नमस्कार, Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत गोकुळ अष्टमीनिमित्त एक जुना पारंपरिक पदार्थ, तो म्हणजे गोविंद लाडू. यांना सुदाम लाडू पण म्हणतात. गोकुळ अष्टमीला ह्या लाडूंचा नैवेद्य दाखवला जातो. हे गोविंद लाडू खूप पौष्टिक आहे. गोकुळ अष्टमी व्यतिरिक्त हे लाडू तुम्ही कधीही खाऊ शकता, कधीही बनवू शकता. चला आता आपण गोविंद लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. गोविंद लाडू बनवण्यासाठी इथे मी साहित्य घेतलेले आहे. इथे मी छोटी वाटी खजूर घेतलेला आहे, अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहे, अर्धी वाटी मी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी 2 वाट्या पोहा घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे आणि इथे काजू आणि बदामाचे काप करून घेतलेले आहे. 1 चमचा मी वेलची पावडर घेतलेली आहे, 1 चमचा खसखस घेतलेला आहे आणि 2 चमचे मी सफेद तीळ घेतलेले आहे. कढई मी तापवण्यासाठी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप टाकायचं आहे. चला आता आपण सर्वात प्रथम हे पोहे हे चांगले तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे. चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहे. हे बघा, चांगले खरपूस भाजून झालेले आहे. आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. हे शेंगदाणे आपण भाजून घेऊया. चांगले भाजून द्यायचे. हे बघा, शेंगदाणे भाजून झालेले आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच्यानंतर आपण हे खोबरं भाजून घेऊया. चांगलं लाल होऊन द्यायचं. हे बघा, खोबरं पण भाजून झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. हे बघा, सफेद तीळ टाकते मी आणि त्याच्यामध्येच आपण खसखस घेऊया भाजून. हे बघा, चांगले भाजून घ्यायचं असं. हे बघा, छान भाजून झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. थोडंसं मी तूप टाकते. आपल्याला सुका मेवा तुपामध्ये थोडासा भाजून घ्यायचा आहे.
हे बघा, चांगलं भाजून झालेलं आहे. आता मी काढून घेत आहे. त्याच्यानंतर आपण एक खजूर टाकूया. हे बघा, तुपात मी चांगले खजूर फ्राय करून घेतले. आता आपण काढून घेऊया. आता मी पोहे मिक्सरमध्ये टाकत आहे. आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. मिक्सरला वाटून घेऊया. हे बघा, या पद्धतीनं वाटून घेतलेलं आहे. जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही. त्याच्यानंतर आपण आता हे शेंगदाणे टाकूया. शेंगदाण्याचे मी साल काढून घेतलेले आहे. त्याच्यानंतर खोबरं टाकूया. खसखस टाकूया आणि तीळ हे टाकूया सगळे. त्याच्यानंतर हे ड्रायफ्रूट टाकूया. आणि हे खजूर हे टाकूया. मिक्सरला एकदम आपण बारीक करून घेऊया. हे बघा, हे असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण एकत्र करूया. हे असं मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हा गूळ टाकूया आपण. चांगले एकत्र करून घ्यायचं. ही वेलची टाकूया. चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, चांगलं एकत्र मिक्स केलेलं आहे. आता आपण लाडू बनवून घेऊया. हे बघा, किती छान लाडू बनवलेला आहे. आता आपण असे सर्व लाडू बनवून घेऊया. हे बघा, आपले सर्व गोविंद लाडू बनवून झालेले आहे. ह्या गोकुळ अष्टमीला तुम्ही नक्की बनवून बघा. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.